शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरात कुठे कशा कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ सविस्तर बातमी. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर दररोजचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळेल, नक्की फॉलो करून घ्या. मित्रांनो, मी सकाळी पण व्हिडिओमध्ये टाकलं होतं पहा की ज्या ज्या शेतकऱ्यांनी जे जे ज्यांच्या ज्यांच्या परिसरामध्ये आज गावामध्ये म्हणा कुठे आजूबाजूला म्हणा कापूस खरेदीला सुरुवात झालेली असेल तर कृपया कमेंट करून सांगा तुमच्याकडे काय भाव कापसाला मुहूर्ताला मिळाला म्हणून. तर काही शेतकऱ्यांच्या कमेंट पण आलेल्या आहे, त्या कमेंट पण वाचून दाखवतो. आतासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून जे शेतकरी बघत असेल तुमच्याकडे काय भाव चालू आहे कमेंट करून जर सांगितलं तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या नावासहित माहिती देतो. मित्रांनो, सद्यस्थितीला मला काही कमेंट आल्या होत्या पहा, ज्याच्यामध्ये गाव टाका, तालुका अंबड, जिल्हा जालना या ठिकाणी सुमित मस्के म्हणून यांची कमेंट आली होती. मुहूर्ताला यांना 7100 रुपयाचा भाव या ठिकाणी मिळाला. तर ढोकणे सचिन यांनी एक कमेंट केली होती, 6000 रुपये कापसाला बाजारभाव मिळाला. श्यामदेवरे जळगाव तालुका पाचोरा यांनी कमेंट केली होती, खडके देवगाव या ठिकाणी 3000पर्यंतच कापसाला भाव मिळाला. शेंदुरवादा तालुका गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणून सोनाजी भवर यांचा सुद्धा संपर्क झाला, यांनी सुद्धा सांगितलं 6100चा भाव मिळाला. अकोट येथे आज मित्रांनो 8200 रुपये जास्तीत जास्त, सावनेर येथे 7400 रुपये जास्तीत जास्त, अमरावती 7787 जास्तीत जास्त, हिंगणघाट 7000 रुपये जास्तीत जास्त, समुद्रपूर 7700 रुपये जास्तीत जास्त, बारामती 4551 जास्तीत जास्त, वर्धा 7050 जास्तीत जास्त, सिंधी सेलू 7900 जास्तीत जास्त, उमरेड 7500 जास्तीत जास्त, परभणी 6650 जास्तीत जास्त, तर शहागड जिनिंग येथे सुद्धा आज 6100 रुपयाचा भाव मिळाला असे या ठिकाणी एका शेतकरी बांधवाने आपल्यापर्यंत कळवलेले आहे. मित्रांनो, अजूनसुद्धा भरपूर शेतकरी आपले व्हिडिओ बघतात, तुमच्याकडे काय परिस्थिती आहे, आज कापूस खरेदीला सुरुवात झाली की नाही आणि झाली असेल तर काय भाव मिळाला जाताना कमेंट करा. रोजचे व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, शेतकऱ्यांसाठी काम करतो म्हणून लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, धन्यवाद.